सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Malshej Ghat रस्त्यावर सकाळी एक अपघात होऊन महिला ठार झाल्याची घटना घडली होती. पण अजूनपर्यंत आरोपी हजर न केल्याने टोकावडे नाक्यावर मृतदेह आणल्याने नाका जाम झाला आहे. आज सकाळी 11 वाजता कल्याणनगर रस्त्यावरील शिळघर रस्त्यावर काटेचीवाडी येथील आदिवासी महिला रंजना मोहन ठोंबरे वय 19 वर्ष एका अनोळखी डंपरने उडवले असून डंपरचा शोध पोलिसांनी न घेतल्याने मृतदेह नातेवाईकांनी टोकावडे नाक्यावर आडवा करून न्याय मागण्यासाठी ठेवल्याने कल्याणनगर ते आळेफाटा हा रस्ता जाम केला आहे. पोलीस तपास करत नाही तोपर्यंत मृतदेह घेऊन जाणार नाही असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
आता जावा बॉडी येत आहे यान पुढे आजार आरोप नाही, नाही पैसाच गेला आता ते काय नाही करते. आम्हा करून ना असं गोड गोड बोलताय ना, गोड गोड बोलून आमचा काका करायचे नाही आणि
कुठल्या वाडीचे बाई? मयत झाली कुठल्या वाडीचे?
काठीची वाडी
काट्याच्या वाडीचे. कधी झालं ते?
सकाळी.
सकाळी झालं.
आरोपी हजर झालाच पाहिजे.